नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's Cooking and Lifestyle ह्या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्त मसालेदार चमचमीत अशी सांडग्याची भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांडगे कसे बनवायचे ह्याचा व्हिडिओ देखील बघितला असेल आणि तशी पण मी सांडगे कसे बनवायचे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ देखील बघू शकता. आणि चला तर मग सुरुवात करूया चमचमीत सांडग्याची भाजी कशी बनवायची. ह्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. पाव वाटी हरभऱ्याची डाळ भिजवलेली, अर्धी वाटी सांडगे, कोथिंबीर, जिरं, मोहरी, त्याच्यानंतर मीठ, लसूण, हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, मोहरी, कढीपत्त्याची पानं आणि बारीक चिरलेला कांदा. तर सर्वात आधी कढईमध्ये सांडगे घालून घ्यायचे आहेत आणि त्याचा अगदी छान खमंग वास येईपर्यंत, सोनेरी रंगावर येईपर्यंत हे सांडगे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. मध्यम गॅसवर सांडगे जर भाजले तर त्याला अजून खमंगपणा येतो. चमचाभर तेल घालायचं आणि हे सांडगे मस्त भाजून घ्यायचे आहेत. जवळपास सांडगे हे सगळ्यांच्याच घरात बनतात आणि सांडग्याची भाजी तर प्रत्येकाला जवळपास आवडतेच. तर आज आपण ही सांडग्याची भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर ह्या पद्धतीने सांडगे असे लालसर भाजून घ्यायचे आहेत. अतिशय खमंग वास सुटलेला आहे, तुम्ही बघू शकता ह्याचा कलर देखील चेंज झाला आहे. आता सांडगे काढून घेतले, त्याच कढईमध्ये तेल घालायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल गरम झाल्याच्यानंतर याच्यामध्ये आपण घातली मोहरी. मोहरी छान फुलू द्यायची आहे आणि मग याच्यामध्ये घातलं आहे अर्धा चमचा जिरं. जिरं मोहरीची फोडणी अशी मस्त बसली पाहिजे. आता जिरं मोहरी फुललं की ह्याच्यामध्ये लसूण बारीक अशी चिरून घालायचे आहे किंवा तुम्ही लसूण ठेचून देखील घालू शकता. आता ह्याच्यात घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. तर कांदा जेवढा शक्य होईल तेवढा बारीक आपल्याला चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान भाजीमध्ये एकजीव होतो. आता हा कांदा सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील ही सांडग्याची भाजी नक्की बनवा आणि कशी वाटली ते कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कांदा घातल्याच्या नंतर ह्याच्यात घालायची आहे थोडीशी हळद आणि कढीपत्त्याची पानं.
आता हे परत एकदा छान परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण मध्यमच ठेवलेली आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने भाजी करा, सांडगे देखील मस्त शिजतात. बऱ्याचदा सांडगे शिजत नाही किंवा कचकच लागतात अशी एक कंप्लेंट असते. तर तुम्ही जर असे खमंग सांडगे भाजून भाजी केली तर तुम्हाला असा कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आता हा कांदा छान परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं. कांदा परतताना जर मीठ घातलं तर कांदा लवकर परतला जातो. आता कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं अद्रक देखील घालू शकता. कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि आता कांदा परतून झाला की याच्यामध्ये आपण गरम मसाला घातलेला आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही जर काश्मीरी लाल तिखट घातलं तर भाजीला अजून छान कलर येतो. थोडीशी धन्याची पावडर देखील घातलेली आहे. आता हे छान तेल सुटेस्तोवर परतून घ्यायचं आहे. कुठलंही वाटण न करता आपण ही सांडग्याची भाजी बनवतोय. आता ह्याच्यामध्ये सांडगे घालून घ्यायचे आणि हे सांडगे मस्त परतवून घ्यायचे आहे. सोबतच भिजलेली हरभऱ्याची डाळ देखील आपण याच्यामध्ये घालून घेतोय. तुम्हाला जर हरभऱ्याची डाळ घालायची नसेल तर तुम्ही मुगाच्या डाळीचा वापर देखील करू शकता. आता हे छान मस्त परतून घ्यायचं आहे. डाळ आणि सांडगे ह्या सगळ्या मसाल्यामध्ये म्हणजे भाजी अजून छान होते. आणि आता याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मी आधी सांगितलेलं आहे की गरम पाणी जर घातलं तर भाजीला कलर देखील छान येतो आणि भाजी अजिबात पानसट होत नाही. तुम्ही जर थंड पाणी घातलं तर भाजीची चव जाते. तर गरम पाणी घातल्याच्या नंतर याला आता परत एकदा चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर ही सांडग्याची भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी सांडग्याला वडे असं देखील म्हटलं जातं, ज्याला वड्याची भाजी असंही म्हणतात. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायला अजिबात विसरायचं नाही आहे. आता परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही भाजी एक 10 मिनटात छान शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता भाजीला अतिशय सुंदर असा कलर आला आहे आणि जवळपास भाजी शिजलेली आहे. थोडंसं हाताने प्रेस करून बघायचं सांडगे शिजलेत का नाही आणि तुम्हाला कितपत घट्ट पातळ रस्सा हवा आहे त्यावर पाण्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जेवढी घट्ट हवी आहे तेवढी शिजवायची आणि नंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर आता मी चेक करून बघते एकदा की आपले सांडगे शिजलेत की नाही. तर सांडगे अतिशय मस्त शिजलेले आहेत आणि ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पोळी किंवा ज्वारीची भाकरी कशासोबतही ही भाजी खाऊ शकता. तर रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.